मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत तुम्ही जर अर्ज केला असेल तर तुमच्यासाठी ही एक महत्त्वपूर्ण माहिती आहे. राज्याचे महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांच्या अंतर्गतच मुख्यमंत्री माझी Ladki Bahin Yojana ही राबवली गेली. आता यांच्या माध्यमातून स्पष्टपणे माहिती देण्यात आली आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये पात्र व अपात्र लाभार्थी स्पष्ट होणार आहेत. यामध्ये कोणते लाभार्थी कशा पद्धतीने अपात्र होणार आहेत, कोणते लाभार्थी पात्र होणार आहेत याबद्दलची पूर्ण माहिती पुढे देण्यात आलेली आहे. व्यवस्थित माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत, त्यासाठी नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करून ठेवा. तुमच्या कुटुंबातील एखादी महिला लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभ घेत असेल तर त्यांच्यासाठी ही एक उपयुक्त माहिती आहे. व्यवस्थित माहिती समजून घेऊया. राज्याचे महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांच्या माध्यमातून एक दिवसापूर्वी व्यवस्थित माहिती देण्यात आली आहे लाडकी बहीण योजनेसंदर्भात. आपण सविस्तर समजून घेऊया. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभ घेत असलेल्या लाभार्थ्यापैकी सुमारे सव्वीस लक्ष म्हणजे सव्वीस लाख लाभार्थी योजनेच्या निकषानुसार पात्र दिसून येत नसल्याबाबत माहिती व तंत्रज्ञान विभागाने प्राथमिक माहिती उपलब्ध करून दिली होती. सदर सुमारे सव्वीस लाख लाभार्थी राज्यातील सर्व जिल्ह्यामधील आहेत असा सुद्धा उल्लेख या ठिकाणी करण्यात आलेला आहे. म्हणजे सव्वीस लाख महिलांच्या बँक खात्यामध्ये हे पैसे आलेले नव्हते. आता पुढे सांगण्यात आलेलं आहे, त्यानुसार महिला व बाल विकास विभागाने सदर लाभार्थ्यांची प्राथमिक माहिती संबंधित जिल्हा यंत्रणेला छाननीसाठी फिजिकल व्हेरिफिकेशन उपलब्ध करून दिलेली आहे. त्यानुसार हे लाभार्थी योजनेच्या निकषानुसार पात्र ठरतात किंवा नाही याबाबतची सूक्ष्म छाननी क्षेत्रीय स्तरावर सुरू आहे. छाननी अंती या लाभार्थ्यांची पात्रता व अपात्रता स्पष्ट होणार आहे. आता इथं समजून घ्या काय सांगण्यात आलेलं आहे. फिजिकल व्हेरिफिकेशन सध्या जिल्हा यंत्रणेद्वारे सुरू आहे. तुमच्या गावातील अंगणवाडी असेल किंवा पंचायत समितीचे अधिकारी असतील किंवा जिल्हा परिषद शाळेचे शिक्षक वर्ग असतील, त्यांच्यामार्फत पात्र लाभार्थी व अपात्र लाभार्थी कोण आहे या संदर्भात सूक्ष्म छाननी सध्या केली जात आहे. तुमच्या घरी ते लाभार्थी येतील आणि पूर्ण चौकशी व्यवस्थित केली जाईल. तुम्ही खरंच अपात्र आहात की पात्र आहात याचे पूर्ण डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल. आता पुढे सांगण्यात आलेलं आहे, जर या छाननी अंती जे लाभार्थी पात्र होतील अशा लाभार्थ्यांना नक्की इथून पुढे सुद्धा लाभ मिळणार आहे, परंतु जे लाभार्थी अपात्र ठरणार आहेत या छाननी अंती मग अशा लाभार्थ्यांच्या संदर्भात माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार आणि उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनानुसार योग्य कारवाई करण्यात येईल असा सुद्धा उल्लेख यामध्ये करण्यात आलेला आहे. आणि जे लाभार्थी या सव्वीस लाखमध्ये पात्र ठरतील अशा महिलांच्या खात्यामध्ये सलग इथून पुढे सुद्धा त्यांना हप्ते मिळतील असा सुद्धा उल्लेख या ठिकाणी करण्यात आलेला आहे. अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे. जास्तीत जास्त महिलांपर्यंत नक्की हा व्हिडिओ शेअर करा. भरपूर अशा महिलांचे पैसे बंद झालेले आहेत, अशा महिलांसाठी ही उपयुक्त माहिती आहे, त्यांच्यापर्यंत नक्की हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद.